हा एकोणचाळीस सुटला. एकोणचाळीस पद. आता सुंदर अशी गाडी पळाली. रवी सेठ मात्रे एक देसाई गाव आणि अथर्व ट्रेडर्स निगडी यांचा मल्हारची गाडी सेमीला पात्र.
दादा शिंगाडे स्टेज पशी दादा शिंगाडे. सोळा चाळीस चाळीस ऐका. एकला ओम श्री चैतन्य कालिमनाथ प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील इंजी भक्ती विशाल सेठ सावंत ईगल ग्रुप दाभाड बापसाई नाशिक. दोला मिल्का सेठ शंभू बँच क्लब पळसी. तिलायगाव प्रसन्न नामदेव रावजी पाटील वडपे भिवंडी. चारला खंडोबा प्रसन्न सानिया विठ्ठल वाघमारे उपसरपंच संजयवाडी. पाचला सरपंच रामभाऊ पांढरे सकरापूर शिर्डी. सहाला रामेश्वर प्रसन्न कुमार वेदिका शिवराज तळेकर विंग. सहा आणि जयपाल भैया तरंगे. नऊला संत बाळा प्रसन्न माऊली पॅन्स क्लब मोही शिवाजी दळवी वावरी रे आणि दादा सुलतान ग्रुप आंधळी. हा गट क्रमांक चाळीस सोडायचा आहे. सोळा चाळीस सोळा चाळीस. खाली तासात गेलेले प्रेक्षक या पाठीमागे या. चाळीस सुटतोय. पन्नास खाते पुढचे दहा गट एक्कावन्न ते साठ सज्ज राहायचंय. करा झेंडा पंचांना सहाय्य करा, गाड्या व्यवस्थित उभ्या करा, पट्टीचा योग्य वापर करा. सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक चाळीस. मान्य नामदार जयकुमार गोरे आयोजित भव्य दिव्य सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातला चाळीस पळतोय. आणि चाळीस मध्ये सुंदर अशी दोघात शेवटच्या क्षणाला लढत चालवली, अतिशय सुंदर.
थर्ड अंपायरकडे गेला निकाल. बापू सेठ पाटील कलेढोण, त्याचबरोबर अर्जुन आबा देवकर देवकरवाडी यांचा या ठिकाणी मगाशी पाहिला भुंगा डॉनांनी त्याच्याबरोबर रवी म्हात्रे देसाई गाव आणि अथर्व टेटस निगडीकरांचा मल्हार पाहला. सुंदर गाडी पळवली नानानी, त्याबद्दल बापूसेठ जाधव पाटील कलेढोण यांच्याकडून या ठिकाणी आणि अर्जुनाबा देवकर यांच्याकडून या ठिकाणी नाना आपल्याला ऑनलाईन एक हजार रुपयेचा इनाम आहे आणि समायोजन करताना पाचशे मनपूर्वक धन्यवाद.
सोळा एक्केचाळीस. एक लाख सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे. दोन लाख संत बाळा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब मोहित शिवाजी दळवी वावर हिरे. तीन लाख श्रीमंत गुरु सेठ हलवाई गणपती आंबोडे. चार ला हिरेश्वर प्रसन्न शिवम भैया जमदाडे हिरे. पाच ला रेणुका माता प्रसन्न रुद्र माने कार्तिक माने दहिवडी. सहाला जानुबाई प्रसन्न कैलासवासी नामदेव गणपत गणून उपळवे. सातला सप्तशृंगी माता प्रसन्न चांडोळे प्रेमसिंग राजपूत यांचा लक्ष. आठला निळेश्वर प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न लाडेगाव विसापूर. नऊला जयमान प्रसन्न बरड अण्णा लंगुडे पप्पू गावडे बरड. आणि दहाला सेवागिरी प्रसन्न राजेंद्र सडगे पुसेगाव. हा गट क्रमांक एक्केचाळीस सोडायचा आहे. द्या चाळीसचा निकाल द्या. चाळीसचा निकाल या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत केली जाते. एक्केचाळीस सुटतोय. एक्केचाळीस सुटतोय. एक्केचाळीस सुटतोय.
चाळीसचा निकाल घ्या. हे समोरचे या मागे चला जरा पलीकडं. एक नंबर आणि दहा नंबर तास चावले. हो दहा नंबर तास चावले या मागे.
सोळा एक्केचाळीस. साठचे बैलगाडी मालक सज्जरा साठ एकावन्न ते साठ पुढचे दहा गट सुटला एक्केचाळीस. आणि एक्केचाळीस मध्ये आदतचा रणसंग्राम चालू झाला. सोन्या पन्नास पन्नास केसरी. कोण होणार सेमीला पात्र? चिखलाचे गोळे आकार द्यायचं काम सुरू आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
गट क्रमांक एक्केचाळीसचा निकाल. एक्केचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सप्तशृंगी माता प्रसन्न चांडो प्रेमसिंग राजपूत यांचा लक्षा पन्नास पन्नास, विठ्ठल सिंग राजपूत यांचा आदत किंग भार या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली थार आणि लक्षाची गाडी सेमीला पात्र. अरुण सेठ दिघे कर्जत आणि अथर्व टेरस निगडी यांच्याकडून मल्हार आणि भोंगाडॉनची सुंदर गाडी पळवली दिलीप नानांनी, त्याबद्दल दिलीप ड्रायव्हर यांना या ठिकाणी ऑनलाईन.
पाचशे रुपयाचा इनाम आहे. अमोल ड्रायव्हरला देखील या ठिकाणी बोबडेवाडीकर आपल्याला ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करा.
ऋषी ऋषी ड्रायव्हर कुळक जायकर पंचेचाळीस मध्ये गाड्या नाही खाली जायचं दहिवडीकरांची. ऋषी ड्रायव्हर कुळक जायकर सोडा बेचाळीस. पेंडिंग आहे ते. बेचाळीस मध्ये बाळामा प्रसन्न विजय चव्हाण खांड धरणेश्वर प्रसन्न अनिशा पाटील कळस. दोन ला सिद्धनाथ प्रसन्न दातेवाडी निलेश पवार सरपंच यांचा आझाद किंग शंभू. तीनला भोसले कृषी उद्योग विरवडे ओगलेवाडी. चारला कुमारी श्रावणी किरण मधने आवरवाडी. पाचला संत गुरु संत बाळामा प्रसन्न गोरख फौजी सई स्वराज विराज जगदाळे दहिवडी. सहाला बाळामा प्रसन्न वैष्णवी लालाजी मधने बोबडेवाडी विसापूर. सातला ज्योतिर्लिंग प्रसन्न राजवीर जाधव निनाम. आठला तुझा प्रसन्न ओम सायराम मोहित सायराज मोहिते तरडगाव. नऊला खंडोबा प्रसन्न लकी बँच क्लब किरण चव्हाण वावर हिरे. आणि दहाला सिद्धनाथ प्रसन्न महेश चंदे शिपाई वस्ती खडूस समाधान ड्रायव्हर मोठेवाडीकर. हा बेचाळीस सोडायचा आहे.
का वेळ लागलाय? गट क्रमांक चाळीसचा निकाल. जो निकाल पेंडिंग होता तो निकाल या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ श्रेणीची मदत घेतली आणि निकाल दिला. सर तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे संग्रामपूर शिर्डी आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी रामेश्वर कुमारी वेदिका शिवराज तळेकर विंग या दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आला. गाडी क्रमांक चाळीसचे बैलगाडी मालक आपलं हार्दिक अभिनंदन. रामेश्वर प्रसन्न वेदिका तळेकर विंग यांची गाडी पाहिली गट क्रमांक चाळीस मध्ये तास क्रमांक सहाला. त्याबद्दल ड्रायव्हरला तीनशेचा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना दोनशेचा इनाम आहे. गाड्या सुटल्या. लढत चालू आहे. कोण होतोय गट क्रमांक? अतिशय सुंदर. गट क्रमांक बेचाळीसचा निकाल. बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न दाथेवाडी निलेश पवार सरपंच यांचा आदत किंग शंभू आणि भेंडावडेकरांचा टेस्टर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेतेपद गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. निकाल या मागे या एक.